मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत सोबतच्या आकृतीमध्ये एकूण किती चौरस आहेत ते आपण इथे काउंट करणार आहोत. एकूण किती, आता हे आपण Tricks च्या माध्यमातून सॉल्व करणार आहोत. पहिला एक्झाम्पल घेऊया आपण. यामध्ये पार्ट करूया त्याचे. तर ह्या आकृतीमध्ये एकूण किती चौरस आहेत ते आपल्याला फाइंड करायचे आहेत. सॉरी, मी इथे रकाने लिहिले चौरस, चौकोन, <clears throat> चौकोन आणि चौरस डिफरन्स असतो. चौकोन. आता आपण यामध्ये पाच रकाने आहेत, एक दोन तीन चार आणि पाच. आता हे पाच रकाने आहेत, तर आपण यामध्ये ए हा एक झाला, हा दुसरा झाला, हे पाच झाले, सहा, सात, हा आठ आणि एक पूर्ण नऊ. आता आपण Tricks च्या माध्यमातून सॉल्व करूया. एकूण रकाने पाच, मग आपण इथे पाच म्हणून फाईव्ह इंटू त्यापुढील एक संख्या सिक्स डिवायडेड बाय टू, सहा पंचे तीस डिवायडेड बाय टू, म्हणजे इथे आपल्याला एकूण पंधरा रकाने भेटणार आहेत. हे आपण काउंट करूया आता, पंधरा आहेत की नाही. <clears throat> पंधरा चौकोन सॉरी या आकृतीमध्ये. तर बघा, एक दोन तीन चार पाच, हे पाच दिलेले आहेत. हा झाला सहा, हा झाला सात, हा आठ, हा नऊ, हा दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि हा पंधरा. म्हणजे टोटल पंधरा चौकोन आले. आता तसंच सेकंड एक्झाम्पल पाहूया आपण.
एक दोन तीन चार पाच सहा सात, one two three four five six seven, तर सेवन रकाने आहेत इथे. तर त्याला काय करायचं, सेवन इंटू त्या पुढील संख्या एट, सेवन रकाने, seven into eight divided by two, fifty six divided by two किती आले, twenty three, sorry twenty eight, twenty eight चौकोन. आता इथे पण आपण पाहू शकतोय किती चौकोन आलेत ते. तर मित्रांनो आपण थर्ड एक्झाम्पल पाहूया. आपण थोडा वेगळ्या पद्धतीचा घेऊया. यामध्ये मित्रांनो आपण चौकोन फाइंड करणार आहोत, किती चौकोन आहेत. तर आपण कॉलम बघायचे आडवे किती आहेत, वन टू थ्री फोर आणि ठीक आहे. मग ते त्यानुसार आपण फोर इंटू फाय केलं आपल्या पद्धतीनुसार, डिवायडेड बाय टू, पाच चौक वीस divided by two is equal to ten. आणि आता आपण हे झाले आडवे, आता उभे करूया. वन टू थ्री, तीन आहेत, तर याला आपण थ्री इंटू त्यापुढील संख्या four divided by two, twelve divided by two is equal to six. आता आपण यामध्ये दोघांचं टोटल किती चौकोन तयार होतील ते पाहूया. टोटल चौकोन, तर मित्रांनो इथे काय करायचं, टेन इंटू सिक्स म्हणजे या दोघांचा गुणाकार करायचा, दहा सक साठ, तर आपल्याला टोटल साठ चौकोन इथे भेटतील. त्यांना आपण काउंट करून पाहूया. मित्रांनो इथे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन Tricks मी तुमच्यासमोर घेऊन येत आहोत.